ग्रोबस ट्रेडिंग सर्व्हिसेसच्या विश्वास कोळी आणि त्याच्या साथीदारांनी गुंतवणूकदारांची सुमारे 218 कोटी रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी कोळीला अटक केली आहे. त्यामुळे कोळीनं न्यायालयातील जामीन अर्ज मागं घेतला. दरम्यान या प्रकरणी फॉरेन्सिक ऑडिट करणार असल्याचं पोलिसांनी न्यायालयात स्पष्ट केलं.
ग्रोबस ट्रेडिंग सर्व्हिसेस या LLP कंपनीच्या माध्यमातून विश्वास कोळी आणि त्यांच्या सहकार्यांनी 26,000हून अधिक गुंतवणूकदारांची 218 कोटी रुपयांची फसवणूक केली आहे. पण केवळ 150 गुंतवणूकदारांची 12 कोटींची फसवणूक झाल्याचं पोलिसांनी नोंदवलं होतं. ॲडव्होकेट जयंत बारदेसकर यांनी गुंतवणूकदारांच्या बाजूनं न्यायालयात वाचा फोडली आणि त्यानंतर तत्कालीन पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे आणि महेंद्र पंडित यांना न्यायालयानं चांगलंच सुनावलं. तसंच या प्रकरणाचा पोलिसांनी नव्यानं तपास करावा असे निर्देश न्यायमूर्ती शिवकुमार दिघे यांनी दिले होते. पण न्यायमूर्ती दिघे यांची बदली होऊन त्यांच्या जागी न्यायाधीश सूर्यवंशी यांची नियुक्ती झाली आहे. त्यांच्यासमोर आज मुख्य आरोपी विश्वास कोळी यानं जामीन अर्ज मागे घेतल्याचं सांगितलं. तसंच तपासाबद्दल फॉरेन्सिक ऑडिट करणार असल्याचं पोलिसांनी न्यायालयाला सांगितलं. फॉरेन्सिक ऑडिटचा अहवाल आल्यानंतर किती गुंतवणूकदारांची किती रकमेची फसवणूक झाली आहे याबद्दल सविस्तर माहिती मिळेल असंही स्पष्ट केलंय. गुंतवणूकदारांच्या वतीनं ॲडव्होकेट जयंत बारदेसकर, नकुल शुक्ल, अहिल्या नलवडे तर सरकार पक्षातर्फे श्रीराम चौधरी यांनी काम पाहिलंय.